नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक 9 एप्रिल 2024. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत 2155 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3940 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2740 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 2420 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3050 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2740 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 2510 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3140 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2750 रुपये. पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत 10,020 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 10,020 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 10,020 रुपये. तर पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत 10,040 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 10,700 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 10,340 रुपये. तर पुढील पीक आहे काबुली हरभरा. कमीत कमी दर आहेत 9,500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 9,500 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 9,500 रुपये. तर पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत 5,650 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 5,850 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 5,780 रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत 3,760 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3,760 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3,760 रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत 4,410 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4,770 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4,720 रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.